maza maharashtranews चॅनलच्या तिसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, अ, मी नचिकेत बुरके आणि संतोष नार्वेकर.
मी संतोष नार्वेकर.
आमची सोने चांदी कारागीर असोसिएशन जी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अ, सोने चांदी कारागिरांचे प्रश्न, ज्वलंत प्रश्न आणि ग्राउंड लेवलचे प्रश्न उठवती आणि कारागीर वर्गाला जास्तीत जास्त अ, विविध योजनांचा कशा पद्धतीनं फायदा दिला जातो या माध्यमातून आमचे असोसिएशन काम करत असते. त्यातून सोने चांदी कारागिरांना विविध योजनांचं महत्त्व पटवून देणं, त्यांच्यापर्यंत योजना पोहोचवणं अशा पद्धतीचं आमचं काम असतं. या आमच्या सोने चांदी कारागीर असोसिएशन महाराष्ट्र राज्यच्या वतीनं maza maharashtra या चॅनलला आणि त्यांच्या तिसऱ्या वर्धापन दिनाला आमच्या हार्दिक शुभेच्छा. आणि त्यांचं जे काम आत्तापर्यंत आहे की kolhapurच्या विकासासाठी आणि kolhapurच्या सर्वांगीण प्रगतीसाठी ते सदैव हा न्यूज चॅनल काम करत असतो. त्यांच्या या maza maharashtra news चॅनलमुळं आत्तापर्यंत मोठ्या प्रमाणात कोल्हापूरकरांच्या ज्या विविध आणि विविध ज्वलंत प्रश्न त्यांनी प्रशासनापर्यंत आणि मोठ्या महाराष्ट्र सरकारपर्यंत सुद्धा पोचवण्याचं या माध्यमातून maza maharashtra चॅनल काम करत आहे. याचा आम्हाला कोल्हापूरकर म्हणून सुद्धा एक maza maharashtra चॅनलचा आम्हाला अभिमान आहे की त्यांच्या वतीनं एवढ्या चांगल्या पद्धतीनं हे सगळं काम पूर्णत्वास नेलं जात आहे. कारण आज कसं आहे, आज डिजिटल मीडिया हा अत्यंत महत्त्वाचा ठरलेला आहे. तर डिजिटल मीडियाच्या माध्यमातून जर अशा पद्धतीचं विधायक काम आणि जे kolhapurच्या विकासासाठी जर काम होत असेल तर ते ना नक्कीच नाव आहे आणि अतिशय त्याचा फायदा चांगल्या पद्धतीनं घेतला जातो. महत्त्वाचं म्हणजे प्रशासनापर्यंत आणि राजकीय नेत्यांपर्यंत या बातम्या पोचल्या तर ते त्यावर लगेच कारवाई करू शकतात. त्यामुळंच आम्हाला आज maza maharashtra चॅनलचं तो आज एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे. आमच्या ज्या असोसिएशनच्या बातम्यासुद्धा ज्या असतात, आम्ही जे विधायक उपक्रम राबवतो ते सुद्धा वेळोवेळी maza maharashtra चॅनलमार्फत जनतेपर्यंत पोचवले जातात. त्यातून बऱ्याच जणांना या आमच्या उपक्रमांची ओळख होती आणि त्या माध्यमातून त्यांचा त्यांना फायदा ते घेऊ शकतात. आणि त्याच पद्धतीनं आम्हाला सर्वात महत्त्वाचा फायदा maza maharashtra चॅनलमुळं झाला आहे तो म्हणजे भारतीय सोनार ज्वेलरी बिझनेसमधलं जे सर्वात महत्त्वाचा जो gems and jewellery export promotion council जे आहे त्यांच्यापर्यंतसुद्धा आमच्या या बातम्या पोचल्या गेल्या. त्यामुळं त्यांच्याकडून आम्हाला बऱ्याच वेळा या बाबतीमध्ये सपोर्ट चांगल्या पद्धतीनं दिला गेला आणि त्यामुळेसुद्धा आम्ही विविध उपक्रम राबवू शकतो. त्यामुळे maza maharashtra चॅनलचं नक्कीच आम्ही आभार व्यक्त करतो आणि आणखीन एकदा आमच्या सोने चांदी कारागीर असोसिएशन महाराष्ट्र राज्याच्या वतीनं maza maharashtra चॅनल तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा व्यक्त करतो.